नमस्कार, शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची अपडेट या ठिकाणी आलेली आहे. तर चला बघू काय आहे, कशाबद्दल आहे ही अपडेट, पीक विमा योजना अपडेट. तर चला, तुम्हाला कळलेच असेल की आता पीक विमा योजना येणार आहे आणि त्याबद्दलची अपडेट तुम्हाला जाणून घेणं खूप मोठी या ठिकाणी काळजीपूर्वक गोष्ट आहे. जर तुम्हाला ही कळली नाही आणि जर तुम्ही हे ऐकून घेतली नाही तर कदाचित तुम्हाला या ठिकाणी पीक विमा योजनाचा हप्ता मिळणार नाही. त्यामुळे अपडेट काय आहे, नवीन GR काय आहे या ठिकाणी तुम्ही काळजीपूर्वक ऐका, काळजीपूर्वक या ठिकाणी वाचा, काळजीपूर्वक लक्षात ठेवा आणि काय काय घडतं ते बघा. तर चला चालू करू काय आहे पीक विमा योजनेची अपडेट आणि नवा GR म्हणजेच गव्हर्नमेंट रूल, जो गव्हर्नमेंट रूल आहे तो काय म्हणतो, तर आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. आणि जी तुम्हाला पीक विमा योजनाचा जो फॉर्म भरायचा आहे ती फॉर्म भरायची लास्ट डेट या ठिकाणी जाहीर झालेली आहे. त्यामुळे तुम्हाला आज मी या व्हिडिओच्या माध्यमातून ती लास्ट डेट पण सांगणार आहे. आणि जर तुम्ही पीक विमा योजनेचा हप्ता, पीक विमा योजनेचा या ठिकाणी फॉर्म भरला नसेल तर फॉर्म लगेच भरून घ्या, कारण की शेवटची डेट या ठिकाणी जाहीर झालेली आहे. या तारखेनंतर तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही. ती तारीख आपण समोर बघूया, समोरच्या अपडेटमध्ये बघूया. तर चला, GR नवीन सुधार त्या ठिकाणी आपण बघू शकतो, त्याच्यामध्ये सुधारणा केलेली आहे. आता पहिल्यांदा काय होत होतं, पीक विमा योजना तुम्हाला जो फॉर्म होता पीक विमा योजनेचा तो फॉर्म तुम्हाला 1 रुपयामध्ये भरता येत होता, पण आता तसं राहिलं नाही. आता यासाठी तुम्हाला पैसा या ठिकाणी द्यावा लागणार आहे, ते बी तुम्हाला खूप मोठा पैसा या ठिकाणी द्यावा लागणार आहे. तर चला आपण बघू किती टक्के पैसे तुम्हाला देणं आहे. आणि आता पहिल्यासारखं राहिलेलं नाही आहे, आता तुम्हाला पैसा या ठिकाणी सरकारला बराच द्यावा लागेल फॉर्म भरण्यासाठी. पहिल्यांदा तुम्हाला 1 रुपयामध्ये फॉर्म पूर्णपणे भरता येत होता. पीक विमा योजनेचा फॉर्म तुम्हाला फक्त फक्त आणि फक्त 1 रुपयामध्ये भरता येत होता, पण आता खूप म्हणजे बरेच पैसे लागणार आहे. तर चला बघू, खरीप हंगामासाठी तुम्हाला शेतकऱ्याकडून आता केवळ फक्त आता राज्य सरकारचं म्हणणं आहे, शेतकऱ्याकडून केवळ केवळ म्हणतं राज्य सरकार 2% प्रीमियम तुम्हाला द्यावा लागेल. जर तुम्हाला खरीप हंगामासाठी फॉर्म भरायचा असेल, तुम्हाला जर अप्लाय करायची असेल तर तुम्हाला राज्य सरकारला 2% प्रीमियम या ठिकाणी अगोदर द्यावा लागणार आहे. रब्बी हंगामी जर तुम्हाला रब्बी हंगामीसाठी जर तुम्हाला पीक विमा योजनेसाठी तुम्हाला फॉर्म या ठिकाणी भरायचा असेल तर तुम्हाला 1.5 म्हणजेच 1.5% प्रीमियम या ठिकाणी तुम्हाला द्यावा लागणार आहे. आणि नगद पिकांसाठी तुम्हाला खूप मोठा या ठिकाणी प्रीमियम द्यावा लागणार आहे, तो म्हणजे 5%. जर तुम्हाला नगदी पिकांसाठी पीक विमा योजना तुम्हाला फॉर्म भरायचा असेल, पीक विमासाठी तुम्हाला या ठिकाणी जर अप्लाय करायचं असेल तर तुम्हाला अगोदर 5% प्रीमियम सरकारला द्यावा लागणार आहे, अशी या ठिकाणी नवा GR निघालेला आहे. तर चला समोर बघूया, समोर काय काय अपडेट आहे आणि फॉर्म कोणत्या तारखेपर्यंत भरायला चालणार आहे, कुठपर्यंत फॉर्म भरायला चालणार आहे, कोणत्या तारखेनंतर फॉर्म भरता येणार नाही, या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आणि पीक विमा योजना कधी मिळणार तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ते पण जाणून घेणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण होणार आहे. व्हिडिओमध्ये खूप मोठ्या मोठ्या या ठिकाणी GRचा या ठिकाणी अपडेट आलेले आहे. खूप मोठी मोठी GR या ठिकाणी राज्य सरकारने काढलेली आहे. खूप मोठे मोठे गव्हर्नमेंट रूल या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. हा व्हिडिओ तुम्ही कदाचित मिस नका करू, तुम्ही याला स्किप नका करू. जर तुम्ही हा व्हिडिओ स्किप केला तर तुमचं पण खूप मोठ्या ठिकाणी वाटोळं नुकसान होऊ शकतं, कारण की सरकारने आता खूप मोठे मोठे निर्णय घेतलेले आहे नवीन GRनुसार. तर चला तेच मोठे मोठे निर्णय आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. तर चला समोरची अपडेट बघू काय आहे पीक विमा योजनाबद्दल. आता पीक विमा योजनेची तारीख या ठिकाणी डिक्लेअर झालेली आहे. आता कधी मिळणार आहे पीक विमा शेतकऱ्यांना आणि पीक विमाची तारीख या ठिकाणी कधी डिक्लेअर होणार आहे, या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला संपूर्ण ज्ञान या ठिकाणी या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. म्हणून व्हिडिओला लाईक करा, तुमचा जिल्हा कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला जाऊया पुढे. आता बघा, पीक विमा योजना खरीप 2025 अपडेट महाराष्ट्र. बघा इकडे लक्ष द्या, महाराष्ट्र पीक विमा नोंदण्याची शेवटची तारीख या ठिकाणी दिलेली आहे. या तारखेच्या आत तुम्हाला या ठिकाणी नोंद करावी लागणार आहे. तुम्हाला पीक विमा योजनेची नोंदणी या ठिकाणी करावी लागणार आहे, कारण की ही या ठिकाणी शेवटची तारीख होणार आहे. त्यामुळे काळजीपूर्वक तारीख नोट करून ठेवा, काळजीपूर्वक तारीख लक्षात ठेवा. जर तुम्ही ही तारीख चापून दुसऱ्या दिवशी तुम्ही गेले तर तुमचा फॉर्म या ठिकाणी भरला जाणार नाही, कारण की ही शेवटची तारीख असणार आहे. तर चला या ठिकाणी बघू कोणती आहे शेवटची तारीख. 31 जुलै 2025 ही शेवटची तारीख आहे खरबी हंगामीसाठी. या ठिकाणी बघू शकतो, जर तुम्हाला खरबी हंगामी पीक या ठिकाणी नोंदणी करायची असेल तर 31 जुलै 2025च्या आत तुम्ही ही हंगामी पीक विमा नोंदणी करून घ्या, खरबी हंगामी पीक विमा नोंदणी करून घ्या. जर तुम्ही 1 ऑगस्टला गेला तर तुमची या ठिकाणी नोंदणी होणार नाही, तुमची या ठिकाणी नोंदणी बाद होईल, ती डिलीट होईल. त्यामुळे 31 जुलै 2025च्या आत तुम्हाला ही नोंदणी करावी लागणार आहे. त्यामुळे लक्षात ठेवा तारीख. तर चला या ठिकाणी बघू नवीन GR काय आलेला आहे, GRमध्ये काय या ठिकाणी बदलाव झालेला आहे, आता पीक विमा योजनाचा पैसा किती येणार आहे या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व या ठिकाणी कळून जाणार आहे, कारण की आपण व्हिडिओज त्यासाठी बनवलेला आहे. पीक विमा योजना 2025ची न्यूज आपण या ठिकाणी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, व्हिडिओमध्ये तुम्ही स्किप करू नका. या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वपूर्ण GR या ठिकाणी आलेला आहे, त्यामुळे आपण या ठिकाणी पूर्ण बघणार आहोत. तर चला आता इकडे लक्ष द्या, सर्वात मोठा GR या ठिकाणी हा आलेला आहे. तर चला बघू काय आहे GR, नवीन सरकारने काय ॲड केलेलं आहे, आता नवीन काय काय या ठिकाणी आणणार आहे या ठिकाणी आपण या अपडेटनुसार बघणार आहोत. तर चला या ठिकाणी करू सुरुवात. तर इकडे लक्ष द्या, आता व्हिडिओला स्किप नका करू, कारण की हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण होणार आहे आणि यामध्ये तुम्हाला पूर्णपणे या ठिकाणी कळणार आहे की नवीन GR 2025चा कसा असणार आहे आणि कोणत्या शेतकऱ्यांना जास्त पैसा मिळणार आहे आणि याची नोंदणी तुम्हाला कळलेली आहे, शेवटची तारीख तुम्हाला कळलेली आहे. तर चला या ठिकाणी बघूया. तर चला, कप आणि कॅप प्रणाली लागू. आता नवीन या ठिकाणी प्रणाली आलेली आहे, ती प्रणाली म्हणजे कप आणि कॅप. आता हे काय आहे, बऱ्याच शेतकऱ्यांच्या डोक्यामध्ये प्रश्न आहे, कप आणि कॅप या ठिकाणी प्रणाली काय आहे आणि कशी लागू करणार आहे. तर चला या ठिकाणी सविस्तर जाणून घेऊ कोणता अपडेट आलेला आहे आणि कप आणि कॅप याचं काय काम आहे. तर आता चालू तुमच्या डोक्यातले सर्व प्रश्न या ठिकाणी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून निघणार आहे. तर चला, शेतकऱ्यांना फक्त निश्चित मर्यादेपर्यंत प्रीमियम भरावा लागणार, तर त्याचा अर्थ असा होतो ते कप आहे. तर चला आता शेतकऱ्यांना फक्त निश्चित मर्यादेपर्यंत प्रीमियम भरावा लागणार आहे. 2%, 3%, 1.5%पर्यंत भरावा लागणार आहे, त्याला आपण कप म्हणणार आहे. आणि जे आहे कॅप आहे ती काय, उर्वरित रक्कम शासन देईल. तर कॅप म्हणजे उर्वरित जी रक्कम राहील, समजा तुम्ही 1.5% या ठिकाणी पीक विमासाठी नोंदणीसाठी भरलेले आहे, तर बाकीचे जे आहे 98.5, 98.5 ही तुम्हाला सरकार देईल, त्यामुळे कॅप त्याला म्हणतात. आणि ही cup and cap ही प्रणाली लागू झालेली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना खूप मोठा दिलासा पण बसलेला आहे. आता जर तुम्ही 1.5% जर पैसे भरले तर तुम्हाला तब्बल 98.5 या ठिकाणी पैसा मिळेल, पीक विमा योजना मिळणार आहे राज्य सरकारकडून. तर एक मोठा बदल या ठिकाणी करण्यात आलेला आहे. तर चला, हे दोन बदल आपण बघितले GRमधले, आता दोन बदल या ठिकाणी बघू. जोखीम मस्त 70%पर्यंत नुकसान झाल्यास नुकसान भरपाई मिळण्याची हमी देणार आहे. आता जर शेतकऱ्याचे जर 70%पर्यंत नुकसान झाले, शेतकऱ्याचे पीक जर 70% नुकसानमध्ये गेले आणि शेतकरी जर 70% नुकसान झाला असं शेतकऱ्यांना जर नोंद केली, अशी नोंद जर शेतकऱ्यांनी केली की तो स्वतः 70%ने नुकसानमध्ये आहे आणि त्याला उत्पन्न कमी झालेलं आहे, त्याला उत्पन्न फक्त 30% झालेलं आहे, तर राज्य सरकार म्हणते त्या शेतकऱ्याला 100% पीक विमा योजना 2025मध्ये बराच पैसा या ठिकाणी मिळेल. त्यामुळे ही एक मोठी अपडेट आणि GR मोठा या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी आनंददायक GR ठरू शकतो. ज्या शेतकऱ्यांनी अशी नोंद केली की तो 70%पर्यंत नुकसानमध्ये आहे, त्याला 70% उत्पन्न घट झालेली आहे, त्या शेतकऱ्याला डायरेक्ट 100% या ठिकाणी पीक विमा योजना मिळू शकतो. तर चला, तिसरी पण बघितली, आता चौथी बघू. नुकसान भरपाईची प्रक्रिया आता डिजिटल पद्धतीने जलद आणि पारदर्शक केली जाणार आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो, पारदर्शक म्हणजे शेतकरी तुमच्या शेतामध्ये कोणी येणार नाही, ही पारदर्शक होणार आहे, परस्पर होणार आहे आणि ही डिजिटल होणार आहे. डिजिटल म्हणजे तुम्हाला आता पैसा येण्यास खूप जादा वेळ लागणार नाही. पहिल्यांदा ते डिजिटल नव्हतं, पहिल्यांदा ते लेखीवर चालायचं, म्हणून तुमची जे पीक विमा योजनाला 6-6, 7-7, 10-10 महिन्यापर्यंत या ठिकाणी दिवस लागायचे, महिने लागायचे, 20 10-10, 12-12 महिने तुम्हाला पीक विमा योजनेस मिळण्याचा जो तुम्हाला लाभ होता पीक विमा योजनेचा, तो तो तुम्हाला लाभ घेण्यासाठी 12-12 महिने लागत होते. पण आता डिजिटल जमान्यामध्ये 5 ते 6 महिन्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी पीक विमा योजनेचे पैसे या ठिकाणी प्राप्त होणार आहे. ही बातमी ऐकून शेतकऱ्यांना खूप मोठा दिलासा पण मिळणार आहे, कारण की आता खूप शेतीचे काम जलद होणार आहे. पीक विमा योजनेचे काम खूप या ठिकाणी जलद होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना ही एक खूप मोठी आनंदाची बातमी आहे. तर चला, एवढाच होता GR आणि हा GR खूप महत्त्वाचा आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना हा समजलेला आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांना नाही. ज्या शेतकऱ्याला समजलेला नाही त्यांनी आम्हाला कमेंटच्या माध्यमातून सांगा, आम्ही परत एक बार डेडिकेटेड व्हिडिओ बनवू. तर चला, भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. दुसरा व्हिडिओ कशाबद्दल बनायचा ते पण तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा. तर चला, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. बाय.